नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील वीज समस्या तातडीने मार्गी लागण्यासाठी आमदार राजन नाईक विशेष प्रयत्न. वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील सर्व वीज प्रकल्पातील समस्यांचे निराकरण करून परिक्षेत्रातील वीज समस्या तातडीने मार्गी लागणार असल्याची माहिती आमदार राजन नाईक यांनी मंगळवार दिनांक एप्रिल बावीस रोजी दिली. वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातील वीज समस्यांसंदर्भात आमदार राजन नाईक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी पत्र दिले असता मुख्यमंत्री महोदयांनी अतिरिक्त मुख्य सचिव ऊर्जा यांना तात्काळ कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. या अनुषंगाने आज आमदार राजन नाईक यांनी महापारेषणचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक श्री संजीव मुखर्जी यांची फोर्ट येथील त्यांच्या कार्यालयात भेट घेतली. यावेळी श्री मुखर्जी म्हणाले की वसई विरारमधील सर्व वीज प्रकल्प तातडीने मार्गी लावण्याचा शासनाचा मानस आहे. यामध्ये प्रथम विरार येथील मौजे चिंकलडोंगरी व वसई येथील मौजे कामण येथे प्राधान्याने उपकेंद्र उभारण्यासाठीचे काम प्रगतीपथावर आहे. त्याचप्रमाणे मौजे कोपरी येथील उपकेंद्राचे काम देखील शासनाने हाती घेतले आहे. यावेळी आमदार राजन नाईक यांनी कवडास येथील पंपिंग स्टेशनवर एकशे बत्तीस केव्हीचे ट्रान्सफॉर्मर बसवण्यासंदर्भात व सुरक्षा स्मार्ट सिटी प्रकल्पातील वीज प्रकल्प तातडीने मार्गी लावण्याची मागणी केली. यावर श्री मुखर्जी यांनी सकारात्मक प्रतिसाद देत आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन दिले. याप्रसंगी भाजपा वसई विरार शहर जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील उपस्थित होते, अशी माहिती जिल्हा उपाध्यक्ष व प्रसिद्धी प्रमुख मनोज बारोट यांनी माध्यमांना दिली आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी शुभम पाटील, पालघर जिल्हा क्राईमची रिपोर्ट.